नमस्कार, या व्हिडिओद्वारे मी तमाम आंजर्ले वासियांना आंजर्ले समुद्रकिनाऱ्यासंदर्भात एक आवाहन करत आहे. सध्या आंजर्ले समुद्रकिनारी प्लास्टिकचा प्रचंड प्रमाणात कचरा आलेला आहे. जेव्हापासून मला समज आली आहे तेव्हापासून एवढ्या प्रमाणात कचरा येण्याची ही पहिलीच वेळ आहे. कचऱ्याबरोबर जवळजवळ दोनशे मीटर भागामध्ये समुद्रकिनाऱ्याच्या आंजर्ले समुद्रकिनाऱ्याच्या दोनशे मीटर भागामध्ये प्रचंड प्रमाणात काळ्या रंगाचा चिखल आला आहे. यामागचं कारण शोधणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आणि गरजेचं आहे. आंजर्ले गाव मागील पाच सात वर्षात पर्यटनदृष्ट्या प्रचंड प्रमाणात प्रगती करत आहे आणि ह्याच प्रगतीवरती अनेकांचे व्यवसाय अवलंबून आहेत. व्यवसायाचा मूळ स्तोत्र हा पर्यटन व्यवसायच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी पर्यावरणप्रेमी संस्था, देवस्थान, सामाजिक संस्था, उत्सव संस्था, क्रीडा मंडळं या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आंजर्ले समुद्रकिनारा स्वच्छ करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करावेत. आंजर्ले समुद्रकिनाऱ्याची आत्ता असलेली भयावह परिस्थिती मागील अनेक वर्षापासून कधीही पाहायला मिळाली नाही.